अंधेरी पश्चिम विधानसभा युवासेना उपचिटणीस प्रथमेश पाटील यांनी अंधेरी मार्केटची भव्य दहीहंडीचं आयोजन केलं. शिवसहकार सेना अंधेरी पश्चिम विधानसभा संघटिका मिनाली पाटील यांची मोलाची साथ. देशभरात दहीहंडीचा उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. मुंबईमध्ये देखील सर्वत्र गोविंदा पथकांनी धमाल केली. अंधेरी पश्चिम विधानसभा युवा सेना उपचिटणीस प्रथमेश पाटील व शिवसहकार सेना अंधेरी पश्चिम विधानसभा महिला संघटिका मिनाली पाटील यांनी अंधेरी पश्चिममध्ये अंधेरी मार्केटची भव्य दहीहंडीचं आयोजन केलं होतं. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपविभाग प्रमुख प्रसाद आयरे, समन्वयक सुनील जैन खाबिया व संघटक संजय मानाजी कदम यांनी मिनाली पाटील व प्रथमेश पाटील यांच्या कामाचं व दहीहंडी आयोजनाचं कौतुक केलं.
डिवाइन ट्रस्टचे अध्यक्ष प्रथमेश पाटील, शिवसहकार सेनेच्या उपविभाग संघटिका मिनालीताई पाटील, तसंच शिवसेना शाखा क्रमांक 65 आणि 66 तर्फे आयोजित या दहीकाला महोत्सवाच्या तृतीय वर्षास जी मेहनत सर्व कार्यकर्त्यांनी घेतली आहे ती खरोखर वाखाणण्याजोगी आहे. विशेषतः मिनाली पाटील आणि प्रथमेश पाटील या मायलेकांनी पूर्ण कार्यक्रमाचं आयोजन आणि नियोजन याच्यासाठी घेतलेली मेहनत ही कौतुकास्पद आहे. त्याचबरोबर त्यांना लाभलेली दोन्ही शाखा प्रमुख दयानंद कड्डी शाखा क्रमांक 65 आणि उदय महाले शाखा क्रमांक 66 यांची मिळालेली साथ आणि हे एकंदर टीमवर्क हे खरोखर एक अतुलनीय उदाहरण आहे की कसं वर्षानुवर्ष हा कार्यक्रम बहरत चाललेला आहे. पहिल्या वर्षी जेव्हा आम्ही हा कार्यक्रम सुरू केला होता त्यावेळेला 1,11,000चं इथे बक्षीस लावण्यात आलं होतं. त्यानंतर दुसऱ्या वर्षी 2,22,000चं बक्षीस लावण्यात आलं. आता या तिसऱ्या वर्षी 3,33,333 रुपयांचं बक्षीस इथे वाटण्यात आली. असंच माझा त्यांना शुभेच्छा आहेत, आयोजकांना शुभेच्छा आहेत की हे उत्तरोत्तर वाढत जाऊन अगदी 1,11,11,111 रुपयापर्यंत याची मजल जावी, एवढंच मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रथमेश पाटील आणि त्यांच्या मातोश्री मिनाली पाटील यांच्या माध्यमातून मागील 3 वर्षापासून दहीहंडीचा कार्यक्रम साजरा होतोय. अंधेरी पश्चिम विधानसभेचे समन्वयक या ठिकाणी आले. सर, काय सांगाल, कसं बघता या 3 वर्षाच्या कार्यक्रमाला? आज दहीहंडीचा या ठिकाणी कार्यक्रम साजरा होतो.
आधी तर मी सगळ्या दहीकाला पथकांचं अभिनंदन करतो की इतकं शिस्तबद्ध पद्धतीने ज्या पद्धतीने हा प्रोग्राम झाला आणि गेल्या 3 वर्षापासून आमचे युवा सेनेचे उपसचिव प्रथमेश पाटील आणि त्यांच्या आई मिनालीताई पाटील आणि प्रियांश जैन यांच्या माध्यमातून गेल्या 3 वर्षापासून दहीहंडीचा असं मोठं आयोजन करण्यात आलं आणि प्रत्येक वर्षी त्या रकमेमध्ये सुद्धा वाढ करण्यात आली. पहिल्या वेळेस जरी 1 लाख होतं, दुसऱ्या वर्षी 2 लाख, तर आज ह्या वेळेस 3,33,333 अशी मोठी अमाऊंट आज तुम्ही पाहू शकता. अंधेरीसारखा मार्केट एरिया, जिथे इतकी गर्दी असते, 20 म्हणजे 12 तास गर्दी असते, त्या एरियामध्ये हे आयोजन करण्यात येतं. आणि खरंच या मी मिनालीताई या प्रथमेशचं याच्यासाठी अभिनंदन करतो किंवा त्यांना शुभेच्छा देतो की गेल्या कोविड म्हणजे कोविड काळात सुद्धा ह्या दोघांनी इतकं चांगलं काम केलं होतं. म्हणून मी त्यांना खरंच इतकं म्हणजे प्रामाणिकतेने समाजसेवा कशी करायची आणि आम्हाला बाळासाहेबांनी शिकवलंय की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. खरंच मी यांना मानतो की 80% समाजकारण कसं करावं हे 100% समाज करणारे हे दोन प्रथमेश आणि त्यांची आई मिनालीताई पाटील, हे खरंच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. मी अंधेरी पश्चिम शिवसेनेतर्फे त्यांना शुभेच्छा देतो की असं कार्य त्यांनी पुन्हा पुन्हा करत राहो आणि पक्षाचं नाव उजळीत करण्यात यावं.
पक्षाचं उदयित करण्यावर अंधेरी पश्चिम विधानसभेचे म्हणजे हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं एक ब्रीदवाक्य होतं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. आता याच या घडीला मिनाली पाटील आणि त्यांचे सुपुत्र प्रथमेश पाटील 100% समाजकारण करतात याची एक पोचपावती दिली आहे अंधेरी पश्चिम विधानसभेचे समन्वयक सुनील जैन खाबे यांनी. तो तसंच सांगतो नागेश काजगोंडे, महाराष्ट्र न्यूजसाठी खूप खूप धन्यवाद. नमस्कार, मी नागेश काजगोंडे, महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आहे दहीहंडीचा दिवस आणि आज दहीहंडीच्या निमित्ताने या ठिकाणी अंधेरी पश्चिममध्ये मी आहे आणि अंधेरी पश्चिममधील अंधेरी पश्चिमच्या मार्केटची दहीहंडी जिचा परिचय मागील जवळपास 3 वर्षापासून, म्हणजे पहिल्या वर्षीचे 1,11,111, त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी 2,22,222 आणि आजचं तिसरं वर्ष 3,33,333 रुपये. आणि या दहीहंड्याचे जे आयोजन आहे ते डिवाइन फाउंडेशन ट्रस्ट जे आहे तिचे अध्यक्ष आणि शिवसेना युवासेनेचे अंधेरी पश्चिम विधानसभेचे उपचिटणीस आणि त्यासोबत महिला जे आहेत सहकार सेनेच्या शिवसहकार सेनेच्या अंधेरी पश्चिम विधानसभेच्या संघटिका मिनाली पाटील म्हणजे माय लेक या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करतात आणि या कार्यक्रमाला अंधेरी पश्चिम विधानसभेचे संघटक जे आहेत संजय मानाजी कदम सुद्धा स्वतः पोहोचले, त्यांच्याकडून जाणून घेऊ. सर, काय सांगाल, 3 वर्ष सलग चढत्या क्रमांकाने पारितोषिकाची रक्कम सुद्धा वाढते आणि 3 वर्ष सलग हा कार्यक्रम आयोजित केला जातो.
शिवसेना, युवासेना आणि शिवसहकार सेना या तिन्ही संघटनेचे जे पदाधिकारी आहेत, प्रथमेश पाटील, मनाली पाटील असतील, यांनी हा उपक्रम ह्या गेली 3 वर्ष करत आहेत. त्यांच्या माध्यमातून अंधेरी मार्केट या ठिकाणी ही 3 वर्षापासून दहीहंडी सुरू झालेली आहे. चढता क्रम आहे, त्याला प्रतिसाद देखील नागरिकांचा प्रतिसाद असेल, दहीकाला पथकांचा प्रतिसाद असेल, हा फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि वर्षानुवर्षे दहीहंडीची जी काय भव्यता आहे ती फार मोठी होत जाणार आहे. मी प्रथमेश पाटील, मनाली पाटील, त्यांचे सर्व सहकारी या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. चांगलं आयोजन या कार्यक्रमाचं त्यांनी केलेलं आहे. सर्व गोविंदा पथकांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी उपस्थित 6 ते रात्री 10 वाजेपर्यंत जे नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत आणि हा कार्यक्रम पाहत आहेत, आनंदाने पाहत आहेत, त्यांना देखील या ठिकाणी मी शुभेच्छा देतो.
जवळपास 50पेक्षा जास्त दहीहंडी पथकाने या ठिकाणी हजेरी लावली. मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाला यश मिळत. अंधेरी पश्चिममधील मार्केटमध्ये होणारी ही पहिली दहीहंडी, काय सांगाल?
तेच मी म्हटलं की ही दहीहंडी वर्षानुवर्ष फार मोठे याचं वैभव वाढत जाणार आहे. ही दहीहंडी फार मोठी होणार आहे आणि या ठिकाणी होणाऱ्या दहीहंडीला स्थानिक नागरिकांचा देखील प्रतिसाद फार मोठा आहे, तो वाढत चाललेला आहे आणि म्हणून ह्या दहीहंडी पथकाच्या सर्व आयोजकांना जे आहे मी या ठिकाणी शुभेच्छा दिल्या.
दहीहंडीच नाही तर इतर वेगवेगळे कार्यक्रम सुद्धा या मिनाली पाटील आणि प्रथमेश पाटील यांच्या माध्यमातून केले जातात. कसं फक्त त्यांच्या कामाला आजच नाही तर मागील 3 वर्षापासून पेक्षा जास्त, म्हणजे कोरोना काळापासून सुरू केलेलं काम आजही सुरू आहे.
त्यांचे फार वर्षानुवर्ष वर्षभरामध्ये अनेक उपक्रम ते घेत असतात. त्यांना दोघांनाही राजकीय शुभेच्छा मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून देतो.
ते कलापथक या ठिकाणी उपस्थित झालेले आहे.
माझ्यासोबत अंधेरी पश्चिम विधानसभा संघटक, त्यांनी दिल्या शुभेच्छा या कार्यक्रमाचे आयोजक जे प्रथमेश पाटील आणि त्यांच्या आई मिनाली पाटील यांना. तुर्तास ते सांगतो. मी नागेश कासगोंडे, Maharashtra News 9साठी खूप खूप धन्यवाद.